सुरुवातीला एक मोठी बातमी. बीडच्या मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी आज केज कोर्टात पहिली सुनावणी होणार आहे. बीड कोर्टात सुनावणी घेण्याची एसआयटीनं विनंती केली होती, मात्र पहिली सुनावणी केज कोर्टातच होणार आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात आज बीड जिल्ह्यातील केज न्यायालयात पहिली सुनावणी पार पडणार आहे. या सुनावणीकडे राज्यभराचं लक्ष लागून राहिलंय. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाला तीन महिन्यांचा कालावधी उलटलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, आज सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी पहिली सुनावणी पार पडणार आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच सर, संतोष सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याला नव्वद दिवस पूर्ण झालेले आहे. एस I टीने तर आपलं S I T C I डीने तर आपलं पत्र दाखल केलेलं आहे. त्या पत्रानुसार आज त्यांची तारीख आहे, बारा तारीखला केज न्यायालयात हे तारीख होणार आहे. पण पुढची सुनावणी हे बीडला होणार का केजलाच होणार ह्याची तारीख आहे तर न्यायालयाने अठरा तारीखला ठेवलेली आहे. आणि आज पहिली सुनावणी जी आहे या केसबद्दल ते आहे तर केज न्यायालयात होणार आहे. नेमकं आता या न्यायालय दोघं वकील कसा युक्तिवाद करतात ते पाहणं आपल्याला महत्वाचं राहील.
निश्चित आमिर, जसं आपण पाहिलं की दोषारोप पत्रामध्ये वाल्मिक कराड हा मुख्य या संपूर्ण प्रकरणाचा सूत्रधार असल्याची माहिती समोर आली होती आणि त्यानंतर होणारी आजची सुनावणी ही किती महत्त्वाची असेल आणि युक्तिवाद कशा पद्धतीनं केला जाईल या संदर्भात काय अधिक माहिती?
नक्कीच जर आपण बघितलं तर मुख्य आरोपी असो वाल्मिक कराड असो विष्णू चाटे यांची गँग जे दाखवण्यात आलेली आहे त्यानुसार आता या संतोष देशमुख यांच्या सरकारी वकिलांनी विशेष म्हणजे उज्ज्वल निकम हे तर संतोष देशमुख यांना देण्यात आलेले आहे आणि ते वाल्मिक कराड यांचे वकील आणि विष्णू चाटे यांचे वकील हे वेगळे वेगळे आहेत आणि हे वकील कसं आपलं संवाद करतील किंवा युक्तिवाद करतील आज केज न्यायालयात आपल्याला अकरा ते बाराच्या दरम्यान हे बघायला भेटेल आणि त्यानंतरच आपण बोलू शकू की नेमकं हे पुढचे मुद्दे काय ठेवण्यात आले होते, काय मांडण्यात आलेलं आहे.
निश्चित आमिर, आपण असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून तपशील हवाय.